की सिकंदराला फसवले की सिकंदरांना पहिल्यापासून की काही योगा एक गरीबाचा पर्ग आहे ती हा गरीबाचा पर्ग आहे तिने मी आमाली करून त्याला मी पैलवान केलेला आहे तर सिकंदरनं असंही पहिल्यापासूनही कष्टाचा पैसा खाल्लेला आहे आणि तिने बी कष्टानं कमवलेला हो आहे पैसा कमवला हो कष्टानं कमवला हो त्याच्या कुस्तीमिन तिनं ईश्वरदादानं आ, की करून घेतलं आणि पहिलं झाला मोठा आणि कष्टानं कमवला आणि बापानं बी हमाली करून त्याला खाल घातलेला आहे म्हणून कष्टानं झालेला आहे आणि अजून बी हिंदी किसरला उतरणार होता पण काय तर त्या लेकराच्या उगज वुगज उगत काय नसताना त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे तर ही माझ्या लेकरावर गुन्हा दाखल पंजाब पोली पोलिसला असू दे की महाराष्ट्रात पोलिस असू दे की माझा मी वर्दीवर माझा इतका भरोसा आहे की मी सिकंदरला माझी एक इच्छा होती की पी बनवायचा पी बनवायचा इच्छा होती माझी पण हे यंदा बी मराठ किशरीला हिंदी किशरीला उतरणार होता पण हे माझ्या शिकंदरावर अन्याय झालेला आहे हे अन्याय असा होऊ नये की माझी विनंती करून सगळ्या महाराष्ट्र पोलिसाला असू दे अधिकाऱ्याला असुदी किंवा सिकंदर अन्याय झाला एवढीच माझी विनंती करून सिकंदरनं सोडून द्यावं सिकंदर कधी झालं होतं आणि या ठिकाणी शेवटचं कधी येऊन गेला आता मागल्या आठवड्यात येऊन सिकंदर गेलेला आहे आई बापाला भेटून गेलेला आहे पण असं सिकंदरवर अन्याय करणं हे करणं माझा सिकंदर असं करणारच नाही आणि आतापतवरतीनं असल्या बाबतीत उतरला बी नाही सिकंदरांना अजिबात पहिल्यापासून कष्टानं कष्टांना रुपयांना रुपये दहा रुपयाची कुस्ती पसन कुस्ती खेळी महाराष्ट्रात बी कुस्ती खेळी पंजाबमध्ये कुस्ती खेळली सगळ्यामध्ये कुस्त्या केल्या तिनं पण कष्टानं जो बी काय कमवलेला का आहे ते दान तिनं पण कष्टानं कमावलेला आहे असा अजिबात लांडीला बाडी केली नाही कि के बाबा की सिकंदरनं लांडीला बाडी केली आहे त्याच्या बापाने बी लांडीला बाडी केली नाही आज मी हाज हाज करून आले आलेलो आहे मला मुलांनी हा हाजला पाठवलं मी हाजला जाऊन आलेलो आहे मला खोटं बोलायला येत नाही काय तर माझं खोटं बोलणं म्हणजे तिकून जाऊन आलं म्हणजे पाप आहे तर माझ्या धर्मातच नाही खोटं बोलायचं ना खोट बो ना की पाच टाईम नमाज पडतोय आणि अन्य माझ्या डकरावर झालेला आहे सिकंदर गंगावीस्थानचा मोठा पैलवान आहे त्या ठिकाणी कुस्ती देखील खेळ तर सिकंदर कोल्हापुरात किती वर्षापूर्वी गेलो होता आणि त्या ठिकाणचा खर्च कसा भागवतो अ खर्च असा भागावला की ज्या टायमाला खर्च भागत नव्हता लोकांनी मला मदत सुर केली रमेश बारसकर असूधी कि बाबा की कुणी बी हे सिकंदरला म्हणायची माझी परिस्थिती दोन रुपये मी रुपयाला पोत होतं तर माझा खर्च भागत नव्हता तर मी म मा मागायचो कि माया लेकरला थोडंफार मदत करा माया लेकरला मदत करा हे मिळल आहे ती एवढी मिडल एवढी मोठी मिडल कमवलंय शंभर गद कमवले तर सिकंदरांना कष्टाने कमवले तर कष्टानं कि सिकंदरनं का असा अन्याय करून कमवलं नाही कोणावर हे केलेलं कमवलं नाही सिकंदर अन्याय झाला पण सिकंदरनं कोणाला लादबुक केलेली नाही सिकंदरनं काय केलं माझं दुसऱ्या वर्षी मी होतो म्हणून तिनं सिकंदरनाथ ना जिद्दीन महाराज पिसरी झाला पहिल्या वर्षी अन्याय झाला होता कोणाच्याला म्हणला आपल्याला कोणावर नाही असं काय असेल ती देवाच्या हातात आहे पण आम्ही कोणावर लालबुके केलेली नाही अन्याय होऊन सुद्धा आम्ही केले नाही तर आम्हाला गरीब माणसं आम्ही आम्ही गरीब माणसं तुमच्या आता पाया पडून खाणार माणसं आम्हाला तसलं पहिल्यापासून कवा आम्ही एक शिवीस कुणाला दिलेली माणूस नाही मी आणि माझ्या डेकर नाही कुणाला भानं केलेलं नाही ती करन, माहिती हिना कारण त्याच्यावर अन्याय करून आत घातलेला आहे सिकंदरला अटक झाल्याचं कधी माहिती आणि मिळाली काल दिवशी मला माहिती मिळाली मला बी सांगितलं नाही काय नाही का तर बापाला सुगर बीपी आहे आईला सुगर बीपी आहे त्याच्यामुळे कुणी माहित केलेलं नाही पोलिसांनी काय संपर्क वगैरे केला काय नाही केला संपर्क काय केलेला ना नाही काय नाही का तर मुलांना बी म्हणलाय की कि आई बापाला आहे मला असं इनाकारण माझ्यावर काय अन्याय झालेला आहे पण त्याच्या मागे कोणाच राहत आहे त्याच्या मागे असं केलेलं आहे त्याला उगूज उघड सिकंदरला अटक केलेला अन्याय झालेला आहे ही आपलं महाराष्ट्र पोलीस कडे आणि पंजाब पोलिसांकडे काय मागणी आहे मी त्यांना विनंती करून सांगतो की माझ्या सिकंदरला सोडून मा द्यावा तिने आणि सिकंदरला सिकंदरनं काय केलेलं नाही आणि सिकंदरांना सोडून द्यावं नाही तर जाऊ काही आईबाप त्याची काय तर होऊन बस आईबापाला त्यांच्या